नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण धावता आढावामध्ये राज्यातील आज काय काय बैठकी कोणत्या विभागाच्या झालेल्या आहेत, आरोग्य विभागामध्ये काय काय घडामोडी झालेल्या आहेत आणि जाहिरात कधी येणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण दुपारा पण एक अपडेट टाकली होती. स्वतः प्रकाश अब आबिटकर साहेब आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि जयकुमार गोरे साहेब ग्रामविकास महाराष्ट्र राज्य यांची बैठक झाल्यामध्ये काय काय अपडेट आलेले ते आज आपण यामध्ये बघणार आहोत. सर्व विद्यार्थी मित्रांना एक विनंती आहे, जे विद्यार्थी मित्र सध्या लाईव्ह आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि दुसरी म्हणजे जे विद्यार्थी मित्र Krushna Patil अकॅडमी ॲप आणखी डाउनलोड केलं नसेल त्यांनी डाउनलोड करा, जेणेकरून त्यामध्ये आज आलेले अपडेट आणि पी डी एफ स्वरूपातल्या सर्व अपडेट आपण सरळ सेवा फोल्डरमध्ये अपलोड केलेले आहेत. तर सर्व विद्यार्थी मित्रांना लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करणार आहोत Krushna Patil अकॅडमी ॲप आणि तिथे जे संबंधित बॅच चालू आहेत त्या बघून घ्या. आता आपण अपडेट बघूया. सर्वप्रथम ज्या अपडेट आहेत त्या म्हणजे सर्वात प्रथम आरोग्य विभाग. आरोग्य विभागमध्ये विद्यार्थी मित्रांनो जे काही आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब आणि गोरे साहेब ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी संयुक्त बैठक घेऊन एक निर्णय घेतलाय की जे जुने दहा वीस वर्षापासून जे एन एच एम म्हणजे राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये जे काही काम करताय त्यांना परमनंट तीस टक्के कोट्यामध्ये ते करणार आहे. तो अगोदरचाच ॲक्च्युली निर्णय आहे. आणि दुसरा निर्णय असा आहे की विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाची एक महिन्याच्या आत म्हटले पण कधीही वीस ऑगस्ट नंतर आपण जी पहिलीच अपडेट देतोय कधीही जाहिरात पडणार आहे. ती अगोदर पण तीच अपडेट होती आणि आज पण तीच सांगतोय. आज फोटो सहित तुम्हाला आपल्या Krushna Patil अकॅडमी ॲपवर आणि Krushna Patil YouTube channel, Telegram channel यावर टाकलेले आहे. बरेच विद्यार्थी मित्रांचं म्हणणं होतं की नंतर ॲड येईन, आता येईल, मग येईन. तर आपण ज्या अपडेट टाकल्यात त्या शंभर टक्के ऑथेंटिक असतात आणि त्या अपडेट खऱ्या होताना दिसत आहेत. स्वतः मंत्री महोदय त्यावर बैठक घेऊन सध्या निर्णय पण तुम्ही आता बघितलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी Krushna Patil अकॅडमी ॲप आत्ता डाउनलोड करा, कारण आज बदललेले सेवा प्रवेश नियम राज्यातील चार विभागाचे जे बदल झालेत, जसं की ग्रामविकास विभाग आहे, आरोग्य विभाग आणि डी एम ई आर या तीन विभागाचे सेवा प्रवेश नियम Krushna Patil अकॅडमी ॲपवर सर्च करा प्ले स्टोअरवर, तिथे अपलोड केलेले आहेत. सरळ सेवामध्ये तुम्ही ती सेवा प्रवेश फोल्डर बघा, तिथं दिसून जातील. आणि सर्वात महत्त्वाची जी अपडेट होती ती आरोग्य विभागाची, आणि त्यानंतर येणार आहे ती म्हणजे एका दहा दिवसामध्ये महानगरपालिकाची मीरा भोईंदर असो, ठाणे महानगरपालिका असो आणि इतर राज्यातील महानगरपालिका या सर्वांच्या जाहिराती येणार आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र सध्या स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, सरळ सेवेची तयारी करताय, त्यांनी आत्ताच Krushna Patil यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे बदललेले अपडेट आहेत, आज आलेले जाहिराती आहेत, निकाल आहेत आणि प्रवेशपत्र सर्व Krushna Patil अकॅडमी ॲपवर अपलोड आहेत. आरोग्य विभाग असो किंवा मग आरोग्य निरीक्षक असो, तलाठी असो, ग्रामसेवक असो, कृषी सेवक, सर्व बॅच शासनाचे आरोग्य विभागातील किंवा इतर विभागातील अधिकारी तिथे शिकवत आहेत. तर आता आपण विद्यार्थी मित्रांच्या कमेंट घेऊया. आणि राज्यातील जे बा भूमी अभिलेख असो इतर आहेत त्या सप्टेंबरमध्ये ॲड पडणार आहे. तलाठी पण सतराशे दोनची सप्टेंबरमध्ये ॲड पडणार आहे. आरोग्यमध्ये ज्युनियर लिपिक पद, हो ज्युनियर लिपिक पंचेचाळीस प पदाचा संवर्ग असणार आहे, ती पण माहिती देतो. त्यामध्ये ज्युनियर लिपिक पण पद असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. D H S waiting list, D H S waiting लिस्टला शंकर sir आणखी त्यांनी मान्यता दिलेली नाही, जशी झेडपीला दिली तशी दिली नाही, त्यामुळे याद्या लागत नाहीत. एक पंधरा दिवसात त्यावर निर्णय होईल. महानगरपालिका सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी त्यामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टरसाठी तुम्हाला डिग्री आणि एस आय कोर्स लागेल. D H S ad, D H S वीस ऑगस्ट नंतर कोणत्याही क्षणी ॲड पडेल, पण महिन्याच्या आतमध्येच पडेल. सार्वजनिक आरोग्य विभाग आरोग्य सेवक अतिरिक्त निवड यादी लागेल का? हो लागेल, पण ती मान्यता भेटल्यानंतर लागेल. सध्या तरी आणखी मान्यता प्रदान केलेली नाहीये, त्यामुळे आत्ता सध्या कधी लागेल एक्झॅक्ट डेट सांगू शकत नाही. कर निर्धारणच्या जागा येणार आहेत सर. बदललेले सेवा प्रवेश नियम जाहिराती एक दोन महिने लेट झाल्यात, त्यामुळे विद्यार्थी मित्र वेट करत होते. आजच आपण बैठक झालेले जे फोटो वगैरे आहेत ते आपल्या ग्रुपला टाकलेले आहेत. विद्यार्थ्यांना त्यांनी ऑथेंटिसिटी लक्षात येते. आपण ज्या अपडेट देतो त्या बऱ्यापैकी एक दोन दिवस मागे पुढे, नाहीतर शंभर टक्के ऑथेंटिक अपडेट असतात. आपण डिपार्टमेंटला माहिती घेतल्याशिवाय कोणतीही माहिती देत नाहीत. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र लाईव्ह आहेत त्यांना विनंती आहे की लाईक करा, जास्तीत जास्त लाईव्ह आहे आणि लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही महत्त्वाची माहिती भेटून जाईल. आणि जे विद्यार्थी मित्र लाईव्ह आहेत त्यांनी सबस्क्राईब करा Krushna Patil अकॅडमी ॲपला आणि चॅनलला, कारण जेणेकरून आपण रोज नऊ ते दहाच्या आसपास लाईव्ह येत असतो. सर्वात महत्त्वाची म्हणजे भूमी अभिलेख असो, नगर परिषद असो, महानगरपालिका असो, आरोग्य विभाग असो, जिल्हा परिषद असो, त्यानंतर सर्व विभागाच्या या भरत्या तुम्हाला दीड महिन्यात आलेल्या दिसतील मागे पुढे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी निराश न होता अभ्यास चालू ठेवावा आणि बदललेले चार विभागाचे आज सेवा प्रवेश नियम Krushna Patil अकॅडमी ॲपवर डाउनलोड करून तुम्ही बघू शकता. सरळ सेवा फोल्डरमध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये ते सेवा प्रवेश नियम बघा, त्यामध्ये तुम्हाला पात्रता कोणती बदललेली आहे, आरोग्य विभाग असो, जिल्हा परिषद असो किंवा सरळ सेवा भरतीचे सहा प्रकारचे, पाच ते सहा प्रकारचे बदललेले सेवा प्रवेश नियम Krushna Patil अकॅडमी ॲपवर जाऊन तुम्ही बघू शकता.
स्टाफ नर्स ऐंशी वीस आणखी अपडेट आलेलं नाही आहे सर, ती आत्ताच नाही सांगू शकत. आरोग्य विभागमध्ये एम पी डब्ल्यू हो, साडेतीनशे ते चारशेच्या आसपास एम पी डब्ल्यूच्या आरोग्य विभागामध्ये पण व्हॅकन्सी आहेत. कृषी विद्यापीठ, हो, कृषी विद्यापीठाच्या पण व्हॅकन्सी असणार आहेत, त्या पुढच्या महिन्यात येतील सर, एक वीस ऑगस्ट नंतर आणि सप्टेंबरच्या पहिल्या.